नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे मरशिवनी येथील बायपासवर झालेल्या गंभीर अपघाताची. अहमदपूर येथे राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर मरशिवनी बायपासवर कार ऑटोचा भीषण अपघात होऊन सात जण गंभीर झाल्याची घटना आज सकाळी साडे अकरा वाजता घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर शहरात प्रवेश करणारा व अहमदपूर शहराच्या बाहेरून जाणारा वळण रस्ता आहे, त्या मरशिवनी येथील एल आय सीच्या पुढे असलेल्या बायपासच्या चौकात आज सकाळी साडे अकरा वाजता राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर लातूर नांदेड रोडवर मरशिवनी गावाच्या जवळ एल आय सी ऑफिसच्या थोडे पुढे बायपासच्या चौकात अहमदपूरकडे येणारा ऑटो क्रमांक एम एच चोवीस एक्क्याऐंशी पंच्याहत्तरला नांदेडकडे जाणारी कार क्रमांक एम एच सव्वीस बी क्यू झिरो नऊ चौसष्ट याची जोरात धडक बसल्याने ॲटो व कारमधील एकूण सात जण गंभीर जखमी झाले आहेत. यातील एक दोघांची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. हा ऑटो सिंदगीकडून अहमदपूरला येत होता, तर कार ही नांदेडकडे जात असताना शहरात प्रवेश करणाऱ्या ऑटोला कारची जोरदार धडक बसल्याने हा अपघात झाला आहे. या बायपासवर सातत्याने अपघात होत आहेत, परंतु याकडे राष्ट्रीय महामार्ग लक्ष द्यायला तयार नाही. अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या मरशिवनी गावाजवळ असलेल्या बायपास हा अपघाताचा सापळा बनला आहे, अशा बातम्या प्रसिद्ध करूनही राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टच्या संचालकास जाग येत नाही. त्यामुळे या रोडचे काम करणाऱ्या कल्याण टोल कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही नागरिकातून होत आहे. कारण या वळण रस्त्यावर चालकाला जवळ येईपर्यंत वाहन आल्याचे दिसत नाही. या ठिकाणी बायपास आहे, वळण रस्ता आहे, शहरात प्रवेश करण्याचा मार्ग आहे अशा सूचना देण्यात आलेल्या नाहीत किंवा त्या चालकाला दिसतील अशा स्वरूपात नाहीत. त्यामुळे वाहन जवळ आले तेव्हा चालकाला कळते की या ठिकाणी दुस दुसरीकडून वाहन येत आहे, तेव्हा त्याला गती नियंत्रण करता येत नाही. शिवाय रात्रीच्या वेळी इथे अंधार असतो व अन्य कारणाने म्हणून या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. या बायपास वळण रस्त्याची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून काय त्रुटी आहेत ते त्वरित दूर करण्याची गरज असल्याचेही नागरिकातून बोलले जात आहे. अपघाताची माहिती मिळताच अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भुसनूर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण व त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळास भेट देऊन सर्व जखमींना नागरिकांच्या व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने दवाखान्याच्या ॲम्ब्युलन्समधून येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी तातडीने दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी सर्व जखमींवर उपचार होत असून या जखमीमध्ये महिला, लहान मुलासह या ठिकाणाहून हे उपचार केले जात आहेत. त्यांची पुढील कार्यवाही पोलीस गुन्हा दाखल करून करत आहेत.